नमस्कार, MPSC smart स्टार्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गट क परीक्षेचा अभ्यासक्रम. चला तर बघूया गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम. संयुक्त पूर्व परीक्षा 100 गुणांची असते. सहाय्यक मोटर निरीक्षक गट क पदाच्या पूर्व परीक्षेकरिता अभ्यासक्रम लागू आहे हा. सहाय्यक मोटर वाहन गट क पद वगळता इतर संवर्गाकरिता मुख्य परीक्षा 400 गुणांची आहे, तर सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक गट क पदासाठी 300 गुण आहेत. चला तर आपण परीक्षा योजना बघूयात. प्रश्नपत्रिका एक असते, 100 गुणांचे प्रश्न, 100 प्रश्नसंख्या असते आणि एकूण गुण 100 आहेत. माध्यम मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमात आहे आणि परीक्षेचा तास 1 तास. परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. चला तर आपण अभ्यासक्रम बघूयात. तर सर्वात पहिलं इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल विशेष अभ्यासक्रमासह, जसे पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. अर्थव्यवस्थेमध्ये बघूयात भारतीय अर्थव्यवस्था, जसे की राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. शासकीय अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प येतो, जसं की भारतीय अर्थसंकल्प आणि आपला महाराष्ट्राचा सुद्धा अर्थसंकल्प आहे, करू शकतो आपण त्यामध्ये. लेखा परीक्षण इत्यादी. चालू घडामोडी आहेत जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील. राज्यशास्त्र आहे, संपूर्ण राज्यशास्त्र आहे. याच्यामध्ये सब पॉईंट्स दिले नाही राज्यशास्त्रामध्ये, म्हणजे सगळेच पॉईंट करायचे आपल्याला. आणि सहावा पॉईंट आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये जनरल सायन्स आहे, त्यात फिजिक्स, केमिस्ट्री, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र म्हणजेच हायजीन आहे. सातवा पॉईंट आहे अंकगणित. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी. आणि आठवा पॉईंट आहे बुद्धिमापन चाचणी. उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. तर आज आपण बघितला आहे हा सिलेबस आहे ग्रुप कचा. तर आपल्याला सिलेबस समोर ठेवूनच अभ्यास करायचा असतो, कारण प्रश्न ह्या अभ्यासक्रमावर आधारितच विचारले जातात परीक्षेसाठी. त्यामुळे सर्वात पहिलं हा सिलेबस डाउनलोड करून घ्या MPSC वेबसाईटवरून आणि त्याच्या प्रिंट्स स्वतःजवळ ठेवा आणि त्यानंतरच मग अभ्यास सुरू करा. चला तर बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुस्तक सांगणार आहेत कुठले कुठले लागतात.
तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.